नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात सत्यस्पर्श न्यूज, जेथे आम्ही पोहोचवतो सत्य आणि संवेदनशीलताचा स्पर्श. आज आपण पाहूया सावर्डे गावातल्या विद्यार्थ्यांनी दाखवलेली खरी माणुसकी. श्रीमती भा.रा. यादव हायस्कूल, बच्चे सावर्डे येथे विद्यार्थ्यांनी दिवाळी साजरी केली, पण थोडी वेगळ्या पद्धतीने. गोरगरीब ऊसतोड मजुरांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यासाठी या विद्यार्थ्यांनी माणुसकीची भिंत उभारली. एक मदतीचा हात. या उपक्रमांतर्गत सुमारे 350 ऊसतोड मजूर आणि त्यांच्या लहान मुलांना दिवाळी फराळ आणि कपड्यांचे वाटप करण्यात आले. घरापासून दूर फडावर दिवसरात्र मेहनत करणाऱ्या या मजुरांना विद्यार्थ्यांच्या या उपक्रमामुळे दिवाळीचा खरा गोडवा अनुभवायला मिळाला. यावेळी टोळी मालक प्रशांत हिकमत बच्चे, संभाजी तातुबा यादव, श्रीकांत प्रभाकर पाटील, श्रीकांत आनंदराव बच्चे, शंकर सर्जेराव बच्चे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक AB Patil आणि सर्व शिक्षकवृंद तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी सामाजिक बांधिलकी आणि माणुसकीचा अनमोल धडा ठरला. सावर्डेच्या विद्यार्थ्यांनी दाखवून दिले, दिवाळी फक्त दिव्यांनी नाही तर माणुसकीने उजळते. सत्यस्पर्श न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसो गोरड. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या.